नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. घरात भाजीला काहीच नसेल आणि वेळेवर काय करावं हेही सुचत नसेल तर आजची जी रेसिपी आहे अगदी तुम्ही बिनधास्त करून टाका. इतकी चवीला ही अप्रतिम अशी तयार होते, नुसतं ताटाची शोभा वाढवणारी नव्हे तर अगदी जिभेची चव वाढवणारी सुद्धा आजची ही आपली रेसिपी आहे. तर मग चला आजच्या या रेसिपीला आपण झटपट अशी सुरुवात करूया. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे लांब जाडसर असे मी चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो तो सुद्धा मी जाडसर असा चिरून घेतलेला आहे. 1 इंच आलं ते सुद्धा आपल्याला थोडं जाडसर असं त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता एक भांडं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि त्यावर पोहे खाण्याची चमचा 2 चमचे एवढं मी तेल टाकलेलं आहे. आता कांदा छान थोडा हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांद्याचा एकदा का रंग बदलला की मग आपण त्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकणार आहोत. बघा कांद्याचा रंग आता थोडा बदललेला आहे. तर मग यामध्ये आता मी टोमॅटोसुद्धा टाकून घेते. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये थोडं परतून झाल्यावर लसूण पाकळ्या आणि आलंसुद्धा टाकणार आहोत. या भाजीसाठी थोडं लसूणचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तर इथे 10 ते 12 एवढ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूणमुळे भाजीचा खमंगपणा आणखीनच वाढतो आणि चवसुद्धा वाढते. तर आता आपण लसूण आणि आलं हलकेसेच परतून घेणार आहोत. आता हे वाटण आपलं करण्यासाठी अगदी साहित्य तयार झालेलं आहे. थोडं थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी न टाकता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अजिबातही पाण्याचा इथे वापर केलेला नाही. छान असं हे बारीक करून झालेलं आहे आपलं वाटण. आता भाजीसाठी आपण एक भांडंसुद्धा गॅसवर ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल थोडं जास्त वाटत असेल तर कमी टाकलं तरीही चालेल. आता तयार केलेलं वाटण आपण तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये टाकलेलं आहे आणि मिनिट 2 मिनिट आपण यावर झाकण ठेवणार आहोत. आता असं केल्यामुळे वाटण छान खमंग असं परतलं जातं. तर बघा 2 मिनिटांनंतर झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि वाटण छान एकदा तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपलं हे वाटण यामध्ये आपण काही पुढचे साहित्य म्हणजेच मसालेसुद्धा टाकणार आहोत. पण त्याआधी आपण परत एकदा यावर झाकण ठेवू आणि 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. बघा इथे अर्धी वाटी छान फेटलेलं दही घेतलेलं आहे, त्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. चवीप्रमाणे लाल तिखट, अर्धा चमचा धने जिरे पूड, हळद, त्यानंतर इथे 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला फेटलेल्या या दह्यामध्ये टाकायचे आहेत. फक्त दही छान ताजं असावं आणि आंबट नसावं.
आता पूर्ण कोरडे मसाले जे आहेत ते आपल्याला या दह्यामध्ये मिक्स करायचे आहेत. असं केल्यामुळे मसाले छान असे मुरले जातात आणि या मसाल्यांचा फ्लेवर आणखीनही वाढतो. तर बघा छान दह्यामध्ये मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण झाकण काढून घेणार आहोत वाटणावरचं. तर बघा इथे आपलं जे वाटण आहे ते छान असं परतलं गेलेलं आहे आणि यातलं तेलसुद्धा सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा अशा पद्धतीने छान वाटण परतून घ्यायचं. साहित्य जरी भाजून घेतलेलं आहे तरी वाटण मात्र छान परतून घ्यायचं. आता जे फेटून घेतलेलं दही आणि मसाले आहेत ते आपल्याला या वाटणासोबत परतून घ्यायचे आहेत. आता गॅसची स्पीड इथे मात्र आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे, कुठेही गॅसची स्पीड वाढवायची नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे, कारण तुम्ही इथे जर गॅसची स्पीड वाढवली तर दही फुटू शकतं. तर बघा इथे आपल्याला गॅसची स्पीड एकदम कमी ठेवून हे दही परतून घ्यायचं आहे आणि त्यासोबत मसालेसुद्धा परतून घ्यायचे आहेत. तर बघा छान असं एकदा मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान आपल्याला या वाटणासोबत दही आणि मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता परतून झाल्यानंतर यावर आपण परत एकदा झाकण ठेवणार आहोत. तर इथे परत मी 2 मिनिटासाठी झाकण यावर ठेवून घेतलेलं आहे आणि आता 2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. बघा वाटणाला रंगही छान आलेला आहे आणि मसालेसुद्धा छान परतून झालेले आहेत. आता आपल्याला गरजेनुसार यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता इथे बाजूला मी गरम पाणी आधीच करून घेतलेलं होतं. तर आता इथे आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने वाटण आपल्याला गॅस कमी ठेवूनच म्हणजे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे पाणी मी टाकून घेत आहे. आता भाजी सुरुवातीला तुम्हाला थोडी पातळ वाटत असली तरी ही भाजी नंतर घट्ट होणार आहे. तर बघा छान एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकणार आहोत. तर इथे मीठसुद्धा मी घालून घेत आहे आणि कोथिंबीरमुळे बघा आपलं जी भाजी आहे ती किती छान दिसत आहे. तर एकदा आणखीनही आपण मिक्स करून घेणार आहोत. मीठ टाकलेलं आहे आपण ते आणि रंग तेल बघा किती छान आलेलं आहे भाजीवर. तर आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. हिला छान उकळी येईपर्यंत पुढचं आपण तयारी करणार आहोत. तर आता इथे पुढच्या तयारीसाठी जे बेसन पीठ आपण घेतलेलं आहे 1 वाटी, ते मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. बेसन पीठ आधीच मी चाळून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे फक्त अर्धा चमचा मी धने जिरे पूड, हळद आणि अगदी पाव चमचा एवढं लाल तिखट घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. या भाजीमध्ये भरभरून असा कोथिंबीरचा वापर केलेला आहे.
आता हे टाकलेलं साहित्य छान असं एकदा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मीठ, तिखट, जी धने जिरे पूड आपण टाकलेली होती ती छान सगळीकडे मिक्स केल्या जाते बघा. तर आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं. आता गरजेनुसार म्हटलं तर मी सांगतेच तुम्हाला, आपल्याला जास्त हे सैलसर असं पीठ तयार करायचं नाही. अगदी आपण भज्यांचं ज्याप्रमाणे भिजवतो त्यापेक्षा थोडं आपल्याला हे घट्ट करायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. यापेक्षा सैलसर असं आपल्याला हे करायचं नाही. तर आता इथे बघा मी दुधाचं पॅकेट घेतलेलं आहे, ते एका पेल्यामध्ये असं टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं जे तयार केलेलं मिश्रण आहे ते चमच्याने टाकून घ्यायचं आहे. तर असं बघा मी टाकतानासुद्धा तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दिसत असेल. आता पूर्ण पॅकेट आपल्याला बंद करून घ्यायचं आहे असं, आणि याचा एक प्रकारे कोन तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी आपली ही जुगाडू रेसिपी पण खायला एकदम भन्नाट अशी ही चवीची तयार होणार आहे बघा. तर आता आपल्याला हे टोक जे आहे ते कात्रीने कट करून घ्यायचं आहे. बघा मी एकदा आडव्या याने कट करत आहे आणि एकदा उभ्या याने, असं म्हणजे छान याला अशी काटेरी आपली जी चकली असते त्याप्रमाणे हे एक प्रकारे शेव तयार होतील. आता भाजीलासुद्धा उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे शेव तयार करून घेणार आहोत. तर बघा अशा एका वेगळ्या पद्धतीची भाजी पण खायला अगदी जबरदस्तही लागणार आहे. तर बघा जिथे आपल्याला भाजीला छान उकळी आलेली आहे त्यामध्ये ही शेव टाकायचे आहेत. भाजीला जर उकळी आलेली नाही तर अजिबातही शेव आपल्याला यामध्ये टाकायची नाही. त्यामुळे आधी जर तुम्ही शेव टाकले तर ते पूर्ण भाजीमध्येच विरघळून जातील. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला कुठलाही आकार द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता. बघा इथे शेव टाकून झालेली आहेत आणि काही अगदी मिनिट 2 मिनिटातच हे छान वर येतात आणि भाजी छान अशी खळाखळा आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे सर्व जे आपण तयार केलेले जे शेव आहेत ते वर आलेले आहेत, म्हणजेच भाजी आपली छान अशी शिजल्या गेलेली आहे. तरी अगदी मी थोडा वेळ आणखी ही भाजी शिजवून घेणार आहे. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. भाजीला घरात काहीही नसेल तर अजिबातही विचार न करता तुम्ही झटपट ही भाजी तयार करा. अगदी बघा घरातली मंडळी बोटं चाखत ही भाजी खातील, इतकी चवीला अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. या भाजीमध्ये आपण जो दह्याचा वापर केलेला आहे त्यामुळे तर भाजीची चव एकच नंबर. यामध्ये अजिबातही खडा मसाल्यांचा वापर न करता सुद्धा ही भाजी अगदी अप्रतिम चवीची तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की मंडळी ही भाजी करून बघा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा एखाद्या रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.